जोरदार टाळ्यांनी स्वागत होऊन दे महाराष्ट्राचे हास्य सम्राट, ज्यांनी अखंड महाराष्ट्राला खळखळून हसवलं. साहेब, आपण आलात, आम्ही तुम्हाला नेहमीच टीव्हीवर पाहिलंय, आज प्रत्यक्ष पाहण्याचा आम्हाला योग आला. आपण आलायत, महाराष्ट्राला हसवलंय, आज वांगणीकरांना पण हसवा.
सर्वप्रथम व्हिजन फाउंडेशनच्या सर्व माझ्या मित्रांना मी शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो की एवढा मोठा कार्यक्रम वांगणीमध्ये पहिल्यांदाच झालाय. सर्व आयोजक, प्रायोजक, संयोजक सगळ्यांचे मनापासून आभार की एवढा मोठा हातभार तुम्ही लावलाय आणि वांगणीच्या आसपास असणाऱ्या सर्व कलाकारांना एकत्र करून तुम्ही आज हा कार्यक्रम 1 मेच्या दिवशी आयोजित केलाय, त्याबद्दल सगळ्यांचे अभिनंदन. प्रत्येक चॅनलवर मी तुम्हाला दिसतो, फक्त एकच चॅनल आहे जिथे मी येत नाही, डिस्कवरी. बाकी सगळ्या चॅनलवर तुम्ही मला पाहिलंय. प्रत्यक्षात पाहणं आणि टीव्हीवर पाहणं फार फरक आहे. टीव्हीमध्ये प्रत्येक गोष्ट एडिट होते, रंगमंचावर काही एडिट होत नाही. तुम्ही जे बोलाल तेच लोकांपर्यंत पोहोचतं आणि तुमच्या कलेतून जे काही निघतं तेच रसिक प्रेक्षकांच्या हृदयाला स्पर्श करतं. आज तुम्ही सगळेजण या ठिकाणी बसलात आणि ज्या काही 4-5 टाळ्या तुम्ही माझ्यासाठी वाजवल्यात, खरंच तुम्ही हुशार आणि जाणकार प्रेक्षक आहात. तुम्हाला विनोदची व्याख्या कळते, विनोद कळतात, कारण वांगणीतले प्रेक्षक खरोखर सुज्ञ आहेत, खरोखर हुशार आहेत. परवा मी पुण्यात होतो, पुण्यामधले प्रेक्षक एवढे सुज्ञ आहेत, त्यांना विनोद कळाला नाही तर येऊन मागे विचारतात.
काय बोलला, परत बोल.
तुम्ही सगळे हुशार आहात, तुम्हाला विनोद कळतात. कारण पहिला बॉल टाकल्यानंतर तुम्हाला कळलं की मी काय बोललो आणि तुम्ही टाळ्या वाजवल्या. कारण हा विनोद मी जिथे जिथे लोकांना ऐकवलाय, काही लोकांना कळाला, काहींना नाही कळाला. तुम्ही सगळे सुज्ञ आहात, हुशार आहात, विनोद कळतात तुम्हाला. काही विनोद असे असतात लोकांना पटकन कळतात, काही विनोद असे असतात लोकांना पटकन कळतात, काही विनोद असे असतात लोकांना उशिरा कळतात, आणि काही विनोद असे असतात लोक घरी गेल्यानंतर हसतात, आणि काही विनोद असे असतात लोक सकाळी आठवून आठवून बाथरूममध्ये उघडे नागडे हसतात. विनोद माणसांच्या सवयींमधनं निघतात. माणूस जिथे उभा राहतो तिथे विनोद घडतात. तुम्ही जे काय करता तुम्ही त्याला बघत नाही. 35 वर्ष झाली मला, मी 35 वर्षापासून हेच काम करतो. मी लोकांना टिपतो, ऑब्झर्वेशन करतो, लोकांमध्ये जे काही घडतं त्याला पाहतो आणि ते परत लोकांपर्यंत पोहोचवतो. लोकांच्या सवयींमधनं विनोद घडतात. एखादा माणूस जेवत असला, आपल्याला डोळ्याने दिसतं तो जेवतोय, दिसतं तरी लोकांना विचारायची सवय असते. एखादा माणूस जेवतोय, आपण बघतो तो जेवतोय, तरी लोक विचारतात, बघ रे जेवतोय बघ. एखादा माणूस झोपलेला असला त्याची झोप मोड करतात. तो झोपलाय, दिसतोय झोपलाय, त्याला उठवतात, जबरदस्ती झोपलेल्या माणसाला उठवतात आणि उठवून विचारतात,
झोपलाय का?
हे तर काहीच नाही. एका माणसाचं प्रेत चाललं होतं, अफाट गर्दी. ज्या माणसाने खांदा दिला होता त्यालाच जाऊन एकाने विचारलं,
मेला काय?
तो बोलला नाही, त्याला झोपायची सवय, आम्हाला फिरवायची सवय. विनोद आहे. कधी कुणाला कुठे काय सुचतील, काय घडेल, काय सांगता येत नाही. तुम्ही एवढे जण बसला आहात, एवढी माणसं कोविडच्या काळात दिसत नव्हती. कोविडचा काळ असा एवढा भयानक काळ होता. कोविडच्या काळामध्ये कुणी कुणाला भेटत नव्हतं, कुणी कुणाच्या घरी जात नव्हता, कुणी कुणाला बोलवत नव्हता. अवस्था एवढी वाईट होती कोविडच्या काळामध्ये. माणूस हसणं विसरून गेला होता. बरीच लोक मला ऑनलाईन हसवा असंही म्हणायचे. मी ऑनलाईनही लोकांना हसवलं. पण मी पाहिलं कोविडच्या काळामध्ये, ऑब्झर्वेशन माझं असं आहे, कोविडच्या काळामध्ये सगळ्यात जास्त अवस्था वाईट झाली ती नवऱ्यांची. प्रत्येक नवरा एक गोष्ट शिकला कोविडच्या काळामध्ये, भांडी घासायला. प्रत्येक नवऱ्याने भांडी घासली, प्रत्येक नवरा भांडी घासत सुटला. एक नवरा बायकोच्या छळाला कंटाळून त्याची बायको त्याला दिवस रात्र भांडी घासायला लावायची कोविडच्या काळामध्ये. सकाळ संध्याकाळ दुपार जेव्हा वेळ मिळेल भांडी घास, भांडी घास, भांडी घास. त्याच्या हाताला फोड आले, हाताला फोड आले. बायकोच्या छळाला कंटाळून त्याने सासऱ्याला फोन केला. सासऱ्याला फोन करून बायकोची तक्रार करायला लागला.
हॅलो हॅलो,
बोला बोला जावई बापू बोला, काय बोलताय?
काय बोला काय बोला, तिच्या आईला कसली मुलगी दिली हो?
का काय झालं, काय झालं,
काय झालं का काय झालं, कसली मुलगी दिली?
नाही काय झालं, काय काय झालं,
काय झालं का काय झालं? सकाळ संध्याकाळ नुसती भांडी घासायला लावते, म्हणते भांडी घासा भांडी घासा भांडी घासा. तिला काहीतरी सांगा.
सांगतो सांगतो सांग.
काय सांगतो सांगतो, कधी सांगतो?
माझी भांडी घासून झाली की सांगतो. कोविडच्या काळामध्ये एवढी अवस्था वाईट होती नवऱ्यांची. आणि गमतीची गोष्ट, कोविडच्या काळामध्ये प्रत्येक माणूस डॉक्टर झाला होता. डॉक्टरांनी डिस्पेन्सरी बंद करून टाकली, कारण प्रत्येक माणूस डॉक्टर, प्रत्येक माणूस प्रत्येकाला सल्ला द्यायचा. जो कोणी दिसला त्याला सांगायचा,
हे बघ काढा पी काढा, आलं टाक, मिरची टाक, मसाला टाक, घे घापाक दे ढापाक, काढा पी.
आणि काही लोक म्हणायचे वाफ घे वाफ. एका माणसाने हाप घेतली, त्या कोविडला चढली. आणि काही लोक तर असे म्हणायचे, तुम्ही पण बोलले मी पण बोललो, आपण सगळेजण बोललोय, प्रत्येक माणूस बोललाय कोविडच्या काळामध्ये, गरम पाणी पी. प्रत्येक जण बोललाय गरम पाणी पी. एक माणूस एवढा गरम पाणी प्यायला, एवढा गरम पाणी प्यायला, 4 महिने तो एवढा गरम पाणी प्यायला, 4 वर्ष एवढा गरम पाणी प्यायला, पोटातल्या आतड्या घशाला म्हणायला लागल्या,
गीजर बसवलाय का रे?
आणि कोविडच्या काळात सगळ्यात मोठी गमतीची गोष्ट अशी की घरातल्या घरात बायका बाळंतीण झाल्या, बाळं जन्माला आली घरातल्या घरात, ती घरातल्या घरात चालायला लागली, घरातल्या घरात रेंगाळायला लागली, या खोलीतून त्या खोलीत, त्या खोलीतून या खोलीत, बेडरूम हॉल किचन हॉल, चालायला लागली, बोलायला लागली.
आणि चालायला लागली, बोलायला लागली. नंतर कोविडचा काळ हळूहळू कमी व्हायला लागला. कोविडचा काळ हळूहळू कमी व्हायला लागला. पहिला लॉकडाऊन, दुसरा लॉकडाऊन, तिसरा लॉकडाऊन, चौथा लॉकडाऊन. असं वाटलं ज्येष्ठ नागरिक होऊन घरातनं बाहेर पडणार, एवढी अवस्था वाईट. कोविडचा काळ थोडा थोडा थपकत गेला, कमी होत गेला. तर बापाला असं वाटलं माझा मुलगा घरातल्या घरात मोठा झालाय, याला बाहेरचं जग दाखवलं पाहिजे, नाहीतर परत लॉकडाऊन लागेल. तो मुलाला घेऊन फर्स्ट टाइम पहिल्यांदा घराच्या बाहेर, पहिल्यांदा घराच्या बाहेर पडल्यानंतर मुलाला बाहेरचं जग दाखवलं तर मुलाला मजा वाटली. पहिल्यांदा एवढं मोठं जग पाहिलं, त्याला गंमत वाटली. आणि बाप सगळं दाखवायचा, बाळा ही बघ ट्रेन, ही बघ बस, ही बघ बाग. मुलाने पाहिलं एक प्रेत चाललं होतं. एवढी गर्दी त्याने आयुष्यात पहिल्यांदा पाहिली. त्याला फक्त मम्मी पप्पा आजी आजोबा एवढंच माहित होतं. एवढी गर्दी पाहिली, त्याला गंमत वाटली, तो खुश झाला. त्याला कळे ना प्रेत चालले, त्याला माहित नाही प्रेत चालले, त्याला गंमत वाटली. त्याने बापाला विचारलं,
बाबा ते काय आहे, बाबा ते काय आहे, बाबा ते काय आहे?
आता बाप कसं सांगणार, मुलगा घाबरेल, मुलाच्या स्वप्नात येईल, म्हणून बाप त्याला समजवत म्हणाला,
बाळा
ती पालखी आहे मोठ्या माणसाची.
मुलगा म्हणाला, बाबा तुम्ही पण मोठे ना, तुमची कधी निघणार पालखी?
आणि एक मुलगा तो कोविडच्या काळामध्ये एवढी मस्ती करत होता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत उघडा नागडा फिरत होता. संपूर्ण एरियामध्ये त्याने थैमान घातला होता. नुसता त्याचा सुळसुळाट, उघडा नागडा, अंगावर कपडेच नाही, पळतोय. त्याचा बाप संध्याकाळी ऑफिसमधनं घरी आला. घरी आला, घामाघूम झालेला ऑफिसमधनं आला, कपडे काढले, टॉवेल गुंडाळलं, आंघोळीसाठी बाथरूममध्ये शिरला. शेजारचा माणूस धावत आला बाथरूम पर्यंत. ओ बाबूराव, काय आंघोळ करताय, तुम्हाला काय अक्कल नावाचं बक्कल आहे की नाही? हा काय शिस्त शिकवली मुलाला? तुमचा मुलगा बघा सकाळपासून संध्याकाळ झाली नागडा उघडा फिरतोय, संपूर्ण एरियामध्ये त्याने थैमान घातलाय, त्याला काहीतरी सांगा. काहीतरी सांगा म्हटल्यानंतर या माणसाने मागे पुढे पाहिलंच नाही. त्याच अवस्थेत टावेल गुंडाळला आणि त्याच अवस्थेत रस्त्यावर गेला आणि मुलाला म्हणाला, काय रे नालायक गाढव निर्लज्ज बेअक्कल, नागडा उघडा फिरतोस, हा घे टॉवेल. त्यानंतर कोविडचा काळ संपला. तुमच्यासारखे रसिक मायबाप प्रेक्षक नाट्यगृहापर्यंत आले, कार्यक्रम पाहायला आले आणि तुमच्यासारखे लोक आम्हाला बोलवायला लागले. त्याबद्दल तुमच्या मनापासून सगळ्यांचे आभार मानतो की तुम्ही आम्हा कलाकारांना पुन्हा जीवदान दिलं, पुन्हा एकदा जिवंत केलं. जोरदार टाळ्या होऊ द्या.
लग्नामध्ये गेल्यानंतर बायकांचा एक ठरलेला कार्यक्रम असतो, नवऱ्याचं नाव घेणं. बायका घरामध्ये नवऱ्याला मारतील, जोडतील, लाता घालतील, पण कुठल्याही बाईला तुम्ही सांगा नवऱ्याचं नाव घे, ती अशी लाजते, असं वाटतं आजच या बाईचं लग्न झालंय. मी कोल्हापुरात गेलो होतो, तर एका बाईला कोणीतरी लग्नामध्ये सांगितलं की तुम्ही नाव घ्या, तर तिने आपल्या नवऱ्याचं नाव घेतलं. ती आल्याल्या म्हणाली,
कमळे घे ती ग, घे नाही तर मीच घेन. कापाला बी कान असतात, कापाला बी कान असतात पण त्याला ऐकता येत नाही. बटाट्याला डोळे असतात पण त्याला दिसत नाही. कापाला बी कान असतात पण त्याला ऐकता येत नाही. बटाट्याला डोळे असतात पण त्याला दिसत नाही. आणि बाबूरावांना जेव्हापासून मूळव्याध झालंय त्यांना कुठेही बसता येत नाही.
तिच्या शेजारी दुसरी बाई बसली होती, तिला सांगितलं तू नाव घेतो, तिने तिचा आवाज पट्टीचा आवाज,
पहाटेच्या येळेला कोंबड कुकती, पहाटेच्या येळेला कोंबड कुकती आणि आमच्या यांना बघून गल्लीतले कुत्रे भुकती.
उत्तर भारती भैयानी बसली होती, तिला पण नाव घ्यायची इच्छा झाली. ती म्हणाली, हमको भी हमरे पति का नाम लेना है.
लेव ना, पती तुम्हारा है ना, लेव.
ले रहे हो. वाटाना फुटाना सेंगदाना, वाटाना फुटाना सेंगदाना, उड़त चालला टना टना. मेरा बाबूलाल रोज पी के आता है दारू और हमको मारता है दना दना. धन्यवाद, thank you very much. भारतामध्ये एक वस्तू आली जी प्रत्येकाच्या हातात आहे. संपूर्ण जगामध्ये एका वस्तूने लोकांना छळलंय. प्रत्येकाच्या खिशामध्ये एक वस्तू आहे. काय आहे आपल्याकडे? मोबाईल. मोबाईल जेव्हा भारतामध्ये फर्स्ट टाइम आला, पहिल्यांदा मोबाईल आला, भारत में पहली बार मोबाईल का निर्माण हुआ, इजाद हुआ. मोबाईलची साईज एवढी मोठी होती. पहिल्यांदा मोबाईल आला, फर्स्ट टाइम एवढा मोठा मोबाईल, जाड जाड मोबाईल, जाड जाड बटणं, त्याला लांब लचक असं एरियल, एवढा जाडा मोबाईल खिशात घालून माणूस रस्त्याने चालला तर असं वाटायचं खिशामध्ये वरवंटा ठेवलाय. आता जितका मोठा माणूस तितका छोटा मोबाईल, जितका छोटा माणूस तितका मोठा मोबाईल. चायनावाले कधी पण साईज बदलतात. आता निघालाय टॅप, काही वर्षानंतर निघतील पाट्या, लोक डोक्यावर घेऊन फिरतील. मोबाईल ज्या माणसाने तयार केला त्याने विचार केला की लांबची माणसं जवळ येतील. विरुद्ध झालं, उलट झालं. काय झालं? जी घरात आहे ती दुरावली आणि जी दूर आहे त्याला आपण जवळ आणण्याचा प्रयत्न केला. मोबाईलचा फायदा कुणाला झाला? तुम्हाला पटलं तर तुमच्याकडून टाळ्यांची अपेक्षा आहे. मोबाईलचा फायदा कुणाला झाला? मोबाईलचा फायदा झाला बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंडला. हे दिवसभर बोलतात, बसमध्ये, रिक्षामध्ये, क्लासमध्ये, कॉलेजमध्ये, नाक्यावर, गल्लीमध्ये, कोपच्यामध्ये.
जिथे जागा मिळेल तिथे. रात्री 2 वाजता शूटिंगवरनं घरी चाललो होतो. मी ज्या गल्लीत राहतो त्या गल्लीमध्ये एक प्रियकर बॉयफ्रेंड रात्री 2 वाजता आपल्या प्रियशीशी बोलतोय मोबाईलवर. प्रियकर मोबाईलवर बोलतोय आणि तो त्याच एरियात राहतो आणि भीतो की मला कोणी बघतंय की नाही. कुणी बघत नाही, कुत्रा बघतो, कुत्रा बघतो, त्याचा वास घेतो, तो कुत्र्याला हँडल करतो, तिच्याशी बोलतो. रात्री 2 वाजता तिच्या मोबाईलच्या मायक्रोफोनमधनं आवाज कसा बाहेर पडतो आणि रात्री 2 वाजता हा तिच्याशी काय संवाद साधतोय, काय बोलतोय, रात्री 2 वाजता दोघांच्या काय गप्पा चालल्यात. मागून कुत्रा येतो, तो कुत्र्याशी पण बोलतोय, कुत्र्याला पण हँडल करतोय, तिच्याशी पण बोलतोय. रात्री 2चा सुमार. चल आयटम बरोबर बोलतोय, आयटम बरोबर बोलतोय. हॅलो हॅलो, प्रियसीचा आवाज रात्री 2 वाजता.
बोल ना, कसा आहेस?
काय ग बोलतेस कुठून?
कठण म्हणजे कठण, चादरीच्या आतून बोलते, चादरीच्या आतून.
काय ग टकल्या काय करतोय?
ए, माझ्या पप्पांना टकल्या बोलू नकोस. जा, मी तुझ्याशी नाही बोलणार.
अगं बोल ना.
नाही बोलणार.
अगं बोल ना.
नाही बोलणार.
ठीक आहे, नको बोलू.
जानू, बाबू, सोना.
बोल, काय म्हणते?
जानू, तू माझ्यावर किती प्रेम करतोस?
खूप करतो.
किती करतोस?
खूप करतो.
किती करतोस?
खूप करतो.
किती करतोस?
खूप करतो.
माझ्यासाठी काय करशील?
काय पण.
आय्या काय पण.
काय पण.
आय्या काय पण.
काय पण.
50 रुपयाचा रिचार्ज पाठव ना.
Thank you, धन्यवाद. भरभरून प्रेम, भरभरून आशीर्वाद दिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. पुन्हा.